तर अंगारक संकष्टी चतुर्थीची मान्यता काय आहे, महत्त्व काय आहे? तर पहा, अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्याने त्याचे निवारण लगेचच होत असते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल आणि तेव्हापासून अंगारक संकष्टी चतुर्थी हे व्रत बाराही महिने केले जाते. या दिवशी जर तुम्हाला उपास करणं जमलं नाही तर या दिवशी आवर्जून अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची सेवा आराधना, त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करावी. त्यांना एकवीस मोदक त्याचबरोबर एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. तर असं म्हटलं जाते की हा जो संकष्ट चतुर्थीचा व्रत आहे, हा संकष्ट चतुर्थीचे व्रत जे आहे तर हजारो वर्ष हे व्रत भारतातील स्त्रिया असेल किंवा पुरुष असेल किंवा घरातील लहान मुले असेल तर निष्ठेने पाळत असतात. यातूनच या व्रताची थोरवी दिसायला लागते. म्हणून संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीसाठी आणि आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी म्हटले जाते. म्हणून मनोभावे हे व्रत केले असता गणरायांची कृपादृष्टी जी आहे किंवा इच्छापूर्ती जी आहे ती अनुभवाला येत असते. म्हणून संकष्ट चतुर्थीचा योग जो आहे हा खूप शुभ मानला गेलेला आहे. तर अंगारक संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी संकष्ट चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येत असतो. असं म्हटलं जाते की गणेश पुराणातही याबाबत संदर्भ आढळून येत असतो. म्हणजेच अंगारक म्हणजे मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भगडत दिसत असतो. त्यांनी भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्यांना आशीर्वाद दिला होता की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारक चतुर्थीचे व्रत घरातील सर्व सदस्यांनी मनोभावे करायचे आहे. या दिवशी गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाची आराधना, आरती, पंचोपचारे, अभिषेक, त्याचबरोबर पूजाविधी करायची आहे. तर पहा, हा दिवा जो आहे हा मुलांसाठी का लावायचा आहे? तर पहा, मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी, आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर व्हावेत आणि संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव अखंड स्वरूपात राहावी. म्हणून असं म्हटलं जाते की अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मनोभावे जो व्यक्ती किंवा घरातील महिला असतील मनोभावे व्रत करत असतात तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्या घरामध्ये राहत असतो. तर घरातील सर्व विघ्न समस्या ह्या दूर होत असतात.
बऱ्याच जणांच्या घरामध्ये आर्थिक समस्या असतात. घरात पैसा असतो पण त्याचं सुख घेता येत नाही. घरामध्ये लग्न झालेले मुलं जे आहेत ते वादविवाद घरामध्ये घालतात. त्याचबरोबर लहान मुले जे आहेत ती चिडचिड करायला लागतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, त्याचबरोबर आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये उद्भवत असेल, घरामध्ये एखादा व्यक्ती जे आहे ते आजारी पडलेला असेल, त्यांचा आजार बरोबर होत नसेल किंवा आजारी व्यक्तीचा आजार जो आहे हा कमी होत नसेल, त्यामुळे घरामध्ये आपल्या सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होत नाही. भरपूर वेळा आपण मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, पण आपल्या त्या मेहनतीला नशिबाची साथ हवी असते. जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतात किंवा आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता असते तेव्हा आपलं कोणतंही काम होत नाही. प्रत्येक कामामध्ये अडथळे येतात. म्हणून हे जेव्हा अडथळे येतात तेव्हा गणपती बाप्पाची पूजा, आराधना आणि असा एक दिवा लावल्याने मुलांच्या भविष्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत असते, शैक्षणिक बाबतीत यश मिळत असते, त्याचबरोबर बुद्धीमध्ये प्रगती होत असते. कारण गणपती बाप्पाला बुद्धीची देवता म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर नोकरी लागण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये संसार सुख जर तुम्हाला लाभत नसेल, त्याचबरोबर तुमच्या व्यवसायात स्थिरता नसेल, घरात एक प्रकारचं दडपण तुम्हाला जाणवल्यासारखं वाटत असेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर या दिवशी हा उपाय केला तर साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतो. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचारे आणि पंचामृत, कच्चं दूध असेल तर जल अर्पण करून गणपती बाप्पाची आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर गणपती बाप्पाचा सर्वात प्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा, एकवीस मोदक व जास्वंदीची फुले अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तर दिवा घेत असताना आपल्याला एक शुद्ध मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही निरांजनी घेतली तरीही चालेल. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. गणपती बाप्पाला संकटहरण करणारे म्हटले गेलेले आहे. गणपती बाप्पाची पूजा केल्याने गरिबी दूर होते. घरात धनसंपत्तीमध्ये आणि घरामध्ये पैसा यामध्ये बरकत होत असते. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील येणाऱ्या सर्व समस्या हे दूर होत असतात. तर आपल्या धर्मग्रंथामध्ये पूजा करण्यासाठी योग्य वेळ जी आहे किंवा अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रतचरण कधी करावे, उपवास कधी धरावा, आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये व त्याचबरोबर अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे ज्यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होईल. तर उद्या सर्वात महत्त्वाची आणि अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी उपास धरणं शक्य होत नसेल तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांच्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होऊन प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळेल. अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये, बुद्धीमध्ये भरभरून यश मिळेल. मुलांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्याला यशप्राप्ती होईल. प्रत्येक कामामध्ये त्यांना धनप्राप्ती, त्याचबरोबर यशप्राप्ती मिळेल. तर दिवा कुठे आणि कशा पद्धतीने लावायचा आहे ते बघूयात. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, गणपती बाप्पा ज्ञानदेवता आणि बुद्धीची देवता म्हणून ओळखले जाते व सर्व घरामध्ये सुख समृद्धी आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी त्यासाठी गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा केली जाते, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करत असते. गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी कोणत्याही नियमांचे पालन करण्याची गरज नाही, कारण या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम पूजा करत असताना असं म्हटलं जाते की आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण काही वस्तू टाकतो, आपलं शरीर जे आहे ते शुद्धीकरण करण्यास मदत करत असते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम दोन थेंब गंगाजल आणि दोन थेंब आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे. यामध्ये त्रुटीचा खडा जो आहे चिमूटभर त्रुटीचा खडा टाकायचा आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी यामध्ये चिमूटभर आपल्याला खडे मीठ जे आहे ते टाकायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता ही कमी होत असते आणि आपल्या जीवनातील जे शत्रू आहेत ते शत्रू संपेल आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होईल. म्हणून ह्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करून लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आणि गणपती बाप्पाची पूजा आराधना करायची आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी जर आपण लाल रंग जर घातला तर माता लक्ष्मीबरोबरच श्री हरी विष्णूचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की गणपती बाप्पा लवकर इच्छा पूर्ण करणारे देवता म्हणून ओळखले जाते. जो व्यक्ती आपल्या पूर्ण श्रद्धेने आणि मरण मनाभावाने आणि पूर्ण मनोभावाने गणपती बाप्पाची आराधना, मंत्र, उपासना करत असतो त्यांना गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होत असतात. म्हणून या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा लावून आपल्याला ही उपासना करायची आहे. तर बारा ऑगस्टच्या दिवशी मंगळवारच्या दिवशी चंद्रदेवाची जी वेळ आहे ती नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे आणि सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. म्हणून या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून तर संध्याकाळपर्यंत भाद्रपदा आणि नक्षत्र आहे. या दिवशी पूर्वा भाद्रपदा हे नक्षत्र आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चंद्रदेवाचे दर्शन घ्यायचे आहे. असं म्हटलं जाते की चंद्र दर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाची फुले आणि दुर्वाची जोडी अवश्य अर्पण करावी. आपल्या मनामध्ये जर अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती पूजा करणे शक्य होत नाही असं वाटत असेल तर गणपती बाप्पाला एक दुर्वा अवश्य अर्पण करावी. मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण नामस्मरण नक्की करावे.
तर गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय असणारी सेवा म्हणजे अथर्वशीर्षाचं पाठ करावं. या दिवशी मुलाला एका आसनवर घेऊन बसवायचं आहे आणि त्यानंतर मुलांकडून आपल्याला अथर्वशीर्षाचं पाठ हे जे आहे ते एकवीस वेळा अवतरणे करून घ्यायचे आहे. अवतरण करणं शक्य होत नसल्यास एकदा पठण करावे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण तुम्हाला वाचता येत नसेल तर मनोभावे श्रवण करावे, अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्यामुळे जीवनातील सर्व शत्रू जे आहेत ते कमी होत असतात, जीवनात प्रगती होत असते आणि मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.